मित्रांनो, लोहा बाजारात आलेलो आहेत मित्रांनो. अं, दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवारचं लोहा बाजारात आलो आहोत. ह्या जोडीचा लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो. त्या तीन गिऱ्हाईक आलेत ह्या जोडीला. थोड्यात रुकलेला आहे, इकडे मागायलेत. लाईव्हला बघून घ्या सौदा पटपट लाईव्हला मित्रांनो. कुठून कुठून आलात कमेंट करून सांगा. आवाज क्लिअर यायला का नाही ते बघा. दात लावलेलं नाही अं, वासरा आहे ना अजून पण. एक नंबर वासरे सांगा. एक पासष्ट आहे, मग त्या व्यवहार चालायला इकडं.
मी माझ्या तोंडातून नाही म्हणले भाऊ.
वासरे बघा मित्रांनो, क्वालिटी कशी वासरायची दिलं बघा मित्रांनो. सौदा झाला मित्रांनो या जोडीचा सौदा.
ए, बघून घ्या आधी, खानखोन बघा, वापस घेतो धरा.
तो पाहिले ना रे.
नाही पण आपलं कसं
आम्हाला चट समजते खानपास होईल.
अहो, कोणताही असलं तर वापस माया सौदा होऊन.
तुम्ही व्यापारी, आम्ही बी.
आता आठ मापू दे बाबा, वर.
व्हिडिओ काढायला का बा?
तेव्हा ह्या एक पोलीसवाडीच्या जोड्यात मित्रांनो बघा, ही एक मोठ्या मापाची जोडी सहा सहा दात मध्ये बघून घ्यायला लागेल. आता या व्हिडिओमध्ये लाईव्हला तुम्हाला पूर्ण मोठ्या मापाच्या जोड्या दाखवतो. सहा सहा दात मध्ये जोडी ही.
चार दोन चार दोन.
हाईटला डोसक्याच्या वरी या साडेपाचच्या मोरी हाईट येते यांची. काय मोल आहे याचं? दोन तीस. पोलीसवाडीचे आहेत ना? पोलीसवाडीची जोडी मित्रांनो, यांची दोन तीस सांगायले तर. कुठून कुठून बघायला व्हिडिओ कमेंट करून सांगा नक्कीच. माप बी बघा जोडीचं कसं आहे इथं. असा बाजार भरतो मित्रांनो का. दुसरा खाली त्या दोन दुसऱ्या टप्प्यात खाली भरला त्या वाहनाच्या पलीकडे. आता हे पहिल्या टप्प्यात जुना बाजारामध्ये इथं आपण बघा, या बघून घ्या जोड्या. हे मोठ्या मापाच्या जोड्या आहेत बघा या. पूर्ण जोड्या आहेत ह्या.
अहो, हे गोऱ्यामध्ये दोन दोन दातामध्ये गोरे आहेत. याचे काय सांगितलं?
चे
दोन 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 दातामध्ये वासरं आहेत. दोन दोन दातामध्ये इथं क्वालिटीला बघा काय वासरं इथं, चीज काय वासरं हे. अहो, हे इकडे एक आदतमध्ये वासरं हे. यांची एक नव्वद सांगायली इथं. आता दात पडायलेत हे. कोण्या गावचे आहेत भाई तुम्ही?
हे पोलेवाडी.
पोलेवाडी. नाव काय तुम्ही?
करण माधव पोले.
करण माधव पोले. ही आदतमध्ये आहेत ना? आणि हे हे दोन हे आता दात लावायलेत.
हे बी आदत मध्ये.
वा.
नाही नाही, टाचन वाजाची बैल आहे त्यांनी. तुमचं दिल बोलावकडे त्याला द्या. आहे दिल बाबूला होय.